तर कुठलाही विलंब न लावता सादर करतोय साईनाथ प्रोडक्शन पुणे निर्मित, क्रांती नाना मळेगावकर निर्मित प्रस्तुत सह्याद्री मळेगावकर प्रकाशित खेळ रंगला पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा सोहळा आनंदाचा. या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात होती. चला तर लाईट चेंज होऊ द्या. ओके, यांच्यापासून आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय. एकदा आवाज द्या बरं सगळे, पुन्हा एकदा जागे व्हा. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, ओम साईराम. नमस्कार माऊली, नाव आपलं?
अंकिता सागर भिसे.
अंकिता सागर भिसे. एकदा भिसे वहिनींसाठी जोरदार टाळ्या वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. बायाला सगळ्यांना उखाणा आलं पाहिजे. ओके, महादेवाच्या पिंडीला म्हटल्यावर 5000 रुपये दंड आहे. कुठल्याच देवळाला सोन्याचा कळस सांगायचं नाही. आम्हाला माहिती आहे सगळ्याच देवाला सोन्याचे कळस आहे. तुमच्यापासून सुरुवात करतोय जी, बोला. ज्याचा सगळ्यात भारी उखाणा त्यांना लगेच पैठणी.
यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवत.
कशाच्या?
यमुनेच्या.
यमुनेच्या तीरी.
यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो पावा.
आता बासरी म्हणली होती मी. थोडं वेळ तुतारी म्हणतील ना ते बाजारात. दोन दोन मिनिटांना बदलू नका वहिनी. हा, यमुनेच्या तीरी
कृष्ण वाजवतो पावा, सागररावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
डायरेक्ट म्हणायचं सोन्याचे पप्पा. असते ना गुड्डीचे पप्पा, सोन्याचे पप्पा, आहे का ना बहिणी? तुमच्या का बँकेचं कर्ज आहे का? हा का? काय झालं माऊली, असं का लागलं हसायला? बोला, काय नाव आहे आपलं?
मोहिनी तुषार आमले.
मोहिनी तुषार येस, एकदा आमले माऊलीसाठी पण टाळ्या वाजू द्या.
आमले.
जी वहिनी साहेब बोला. माईक माझ्याकडे जाऊ द्या. अजून दोघांचा मेळ बसला नाही. नवीन आणला वाटतं मी येणार आहे म्हणून. आहे ना, कळते मला साहेब. हा.
आदली खोली मधली खोली, मधल्या खोलीत होती चूल, चुलीवर होतं भांड, भांड्यात होतं तूप, सोन्यासारखं रूप, सोन्यासारखा जोडा, पंढरीला धाडा, पंढरीतून आणल्या खडीच्या चोळ्या, नन म्हणती मला, सून म्हणती मला, त्याचं केलं रुखवत, रुखवत केलं पाटलाच्या वाड्यात नेलं, पाटील म्हणतो नाव घे पुरी, नाव काय फुकटाचं हळदी कुंकवात.
चला चहा पिऊन येऊया. लय मोठं वाटायला उखाणा. हा, आणि ते पाटील म्हणतो नाव घे पुरी, नाव काय फुकाचं हळदी कुंकाचं.
नाव घेती एक ज्ञानेश्वरची लेक, नाव घेती गाईन वेदांची बहीण, नाव घेती काशी बाबासाहेबची भाशी, नाव घेती रत्नी केशवची पुतणी.
हे काय सगळे आधार कार्डावरचे नाव वाचायला का? हा ना, राशन कार्डावर ही सगळी नावं असतील ना त्यांच्या माहेरच्या. हा, कुठपर्यंत आलो? पुतणीपर्यंत आलोय. हा.
नाव घेती पाहुणी गोकुळची मेवणी, पहिली होते आई बापाची ताणी, आता झाले तुषार रावांची राणी.
क्या बात वा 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 वा, त्यांच्याच घरात भरा पाणी. वहिनी मला येईल का असा उखाणा? येईल का वहिनी? येईल येईल.
काय केलं?
आता पाठ केलंच तर पोट मोकळं पडायचं, कवर करत बसावं. जमल का माऊली?
जमन ना.
सांगा मला. हा,
आदली खोली मग
मधली खोली, मधली खोली. आता खोल्या झाडून घ्यायला लागली बिचारी पहाटेच्या. इकड्यावर आमले वहिनी ना, मी जर तुमच्यापेक्षा भारी उखाणा घेतला आणि जर मोठा घेतला तर तुम्ही सगळ्यांनी दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवायच्या झाल्यावर आवडला तर. आणि हे इथे इथे या, शिट्टी मारायला सांग. इथे यावं आमले वहिनी, इथे उजेडात या की बाया. हा हा, रेडी? साईराम. हा, घेतली चावी, लावली कुलपाला, उघडलं कुलूप, ढकलला दरवाजा, शिरलो वाड्यात माझ्या सासऱ्याचं चिरमंडी बाडे, एवढी मोठी डाळ डाजत वसरी, वसरीत पाय बसून सासरा तुम्ही स्त्री, एवढं मोठं अंगण, अंगणात गाय, गाईचं वासरू, वासराची मेक, माझी बायको सासऱ्याला तीन करते, समोर बघितलं तीन तळी माडी, बायको नेसती बाहेरची साडी, एवढा मोठा दिवाण, दिवाणार गादी, गादीवर बेडशीट, बेडशीट बशी, बशीत कप, कपात चहा, चहात पडली माची, आमले वहिनीने लावलं पाहिजे दिवशी उपाशी, एवढा मोठा टेबल, टेबलावर टीव्ही, टीव्ही शेजारी फोन, देवासोबत पिक्चर बघितलं, हम आपके है कौन. ओके, थांबा ना. समोर आहे वितार, वितळ घड्याळ, घड्याळात वाजले ते 12, बायको बसते आयटीत, मलाच घालावं लागतं वारा. लग्न माझं झालं 15 ऑक्टोबर 2016ला, त्यावेळेस आला होता बँडवाला, बायकोचं नाव घेतलं झुकूंगा नाही साला. जमलं का?
जमलं.
कुठं खोल्या उघडत बसावं, खोल्यात खोल्या खोल्यात खोल्या म्हणून. हा जी, नमस्कार माऊली.
शुभांगी सचिन आमले.
अरे वा, तुम्ही डबल सीट आले का आमल्या वहिनीला? ते वेगळे आहेत, तुम्ही वेगळे आहेत.
असतील.
हा का, बरं असू द्या. हा जी, बोला.
छत्रपती शिवरायांच्या जन्माने पावन झाली ही धरती, सचिनरावांचं नाव घेऊन तुळजाभवानीची करते मी आरती.
क्या बात है, धन्यवाद. जी माऊली बोला.
पूनम तुषार साळुंके.
पूनम तुषार साळुंके. हा
पैठणी घालण्यासाठी
वहिनी, पण मेकअप छान झालाय बरं का. तसं नाही हो, काय काय जणीचं फाउंडेशन हलतं थोड्या वेळा असं इथं, आणि थोड्या वेळानं पुन्हा बघितलं तिनं असं केलं का बिचारीनं, इकडं कलर वेगळा असतं, इकडं वेगळा असतं. तुमचं फाउंडेशन चांगलं लागलं त्याच्यामुळे. तसं नाही वहिनी, कौतुक करायला काय अडचण, पैसा घेत का लोकांना चांगलंच म्हणायचं, कसं नाव ठेवायचं. या माऊली पुढं बोला.
पैठणी घालण्यासाठी मी आहे फार हौशी.
तुळशीबागेत शेल लागलं बघा. हा ना, मग त्यांना पैठणी पाहिजे सांगितलं, सेल लागला. हा,
पैठणी घालण्यासाठी मी आहे फार हौशी. तुषाररावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. जी बोला वहिनी साहेब.
दीपाली सागर कबाडी.
वहिनीचा आवाज असे. नमस्कार, संध्याकाळच्या 8 वाजले तरी ऐकूयात आजच्या ठळक बातम्या. हा,
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, सागररावांचं नाव घेत.
चुकलं, बरं असू द्या, पुन्हा ट्राय करा. कुठं आपल्याला बचत गटाचा फॉर्म भरायचा आहे. हा, खासदारकीचं तर तिकीट बी मिळायचं नाही लवकर. हा,
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, सागररावांना जन्म देण्यात धन्य ती माऊली.
हा, तुम्ही सगळ्यात पहिले, त्यांनी तुम्हाला तुम्ही पाठवलं ना, करा की शूटिंग, काय अडचण नाही, त्याचे पैसे नाही वेगळे. हा जी बोला माऊली.
वंदना महेश शेरकर.
वंदना महेश शेरकर. हा पुढे काय नाही, दोन चार शिव्या नाही जमलं तर हा ना, काहीतरी ऐकावं लागेल ना. हा वंदना महेश शेरकर. पुढे.
गर्व नसावा श्रीमंतीचा, अभिमान नसावा सौंदर्यवतीचा, महेशरावांचं नाव घेते आशीर्वाद द्या, अखंड सौभाग्यवती.
अप्रतिम माऊली जी. वहिनी साहेब बोला.
वैष्णवी महेंद्र यादव.
हा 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 हो, तुम्ही होतं काय गेल्या वर्षी? हा बघितलं, फक्त साडी घातली होती तुम्ही है ना? बरोबर, किती लक्षात ठेवावं लागतंय मला. असं बॉर्डरची साडी होती, तुम्ही फायनल पर्यंत आले होते. बघा एवढं डोक्यात ठेवलं. उगाच Home Minister काय एक बार तीन चार लक्षात घेतलं Home Minister नाही, त्याला लय डोक्यात ठेवावं लागतंय गणित. जी बोला. आपली भांडण झाली वाटतं गेल्या वर्षी. बरोबर, एवढं लक्षात आहे माझ्या. बघा बघा वहिनी कॅशेट सगळं वाजले माझं आता. बोला.
एक होता चिऊ, एक होती.
एक होता नसतंय हो, एक होती चिव असेल. स्त्रीलिंगी पुल्लिंगी काय का नाही हिशोब त्याला. एक होता चिव, एक होती लता, एक होती चिव मला ते एक होता म्हणले द्या बरं. हा एक होता. हा बरं ना, दोन होता म्हणून सांगा. हा हसू नका बाया, ह्यात काय हसायसारखं. एक होती चिव.
एक होती चिऊ, एक होता काऊ.
वहिनी लवकर घ्या, डोकं नका खाऊ, असंच म्हणायचं त्यांना. हा यांचं नाव कोणी सांगायचं?
झाले की आता.
ह्याला काय दुसरा माणूस कामाला लावायचा का?
महेंद्ररावांचं नाव घेते, डोकं नका खाऊ.
आमची तिकडं माई भूमीला जेवणाची व्यवस्था केली म्हणतात लोकांना कसं. या माऊली बोला.
विद्या अक्षय उकिरडे.
विद्या अक्षय उकिरडे. बोला माऊली.
शिवाजी महाराजांच्या
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाले शिवनेरी. अक्षयरावांच्या भाग्याला झालर लाभो सोनेरी.
आभार. महाराजांचं नाव घेत असताना कधी पण छत्रपती शिवाजी महाराज हा शब्द वापरायचा. त्याचं कारण असं आहे, 350 वर्षापूर्वी जर राजे जन्माला आले नसतं तर अंगणात तुळस राहिली नसती, मंदिरावर कळस राहिला नसता, माता माऊलींच्या डोईवर पदर राहिला नसता आणि माऊलीबद्दल आदर राहिला नसता. भाकल्या धन्यानं मरावं कसं शिकावं, थोरल्या धन्यानं जगावं कसं शिकवलं. त्यामुळे आपल्या राजांचं नाव घेताना छत्रपती शिवाजी महाराजच उल्लेख करायचा. यस, अभिनंदन माऊली. बोला.
गीतांजली किशोर आमले.
हा
गीतांजली किशोर आमले.
बरं, पुढं.
चैत्राचा पाडवा वर्षारंभ मराठी, चाफ्याचे फुले रामनवमीसाठी, वैशाखी अक्षय तृतीयेला केले सोन्याचे बिलवर, ते घालते वटपौर्णिमेला हिरव्या साडीवर हिरवी साडी उठून दिसते, देवाकडे यांना सात जन्मी मागते, आषाढी एकादशीला केला उपवास लाग.
चला वहिनी, फिरून येतो जाऊन.
कवर एकादशी महापुरुष आता कुठं 12च्या 12 महिने आहेत काय की? हा.
आषाढी एकादशीला केला उपवास, लागा तयारीला, आला आला श्रावण मास. मंगळागौरीची गाणी, नागपंचमीचे खेळ, रक्षाबंधनाला काढला भावासाठी वेळ. गणपती आले गाऊ त्याचे गुणगान, जावयाचा थाट त्यांना अधिक मान अधिक वान. देव बसले अश्विन मासी, दसरा आला 10व्या दिवशी, कोजागिरीचा चंद्र लख रात्रीच्या वेळी, करा फराळाची तयारी, आली आली दिवाळी. अमावस्येला केले.
काय धरा तुम्ही तुमचं कवर चालू म्हणलं आता 12 महिने सांग ते नाही का तुमचं ठेरपदे तर तसं 12 महिने सांगायला लागले त्या. हा.
अमावस्येला केले लक्ष्मीपूजन, पाडवा आला नवरा बायकोचा सण, भाऊबीजेची ओवाळणी मनी दाटे हर्ष, आला महिना आला मार्गशीर्ष, चंपाषष्ठीला खंडेराया वाकून नमस्कार, उपवास केले चारही गुरुवार. पौष मासी शाकंभरीची नवरात्र असती, तिळाची पोळी करा, आली आली संक्रांती. माघात गणेश जयंती, फाल्गुनी होळी, बोबाबोंब करती मुले, केली पुरणाची पोळी. आले गेले सण सारे केले, नाही नाही म्हणता गोडधोड झाले. अगं बाई आला शेवटचा सण, शिवजयंतीला जमले सारेच जण. सण नुसते निमित्त घरचे होतात एकत्र, किशोररावांच्या नावाचं घालते मंगळसूत्र.
क्या बात आहे. काय काय खरंच टाळ्या वाजवा. वहिनी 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 शिक्षण किती झालंय?
BA झाले.
मग हे पाठ करण्यापेक्षा अजून अभ्यास केला असता लवकर लागली असती. कोणी लक्षात ठेवा ते पण मराठी महिने लक्षात ठेवा. दत्ता सर यांना एक बक्षीस द्यायचा. अभिनंदन, पहिलं बक्षीस यांना आपल्याकडून आज. जी तुम्हाला फोन देतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ. एवढं का रागात उभारले माऊली? हा.
सुनीता गणेश आमले.
बर, मग ते सगळे आमले आमलेच आहेत बाबा इथे. हा.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, गणेशरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वा, धन्यवाद जी.
सुवर्ण आप्पासाहेब ढेरंगे.
कसले?
ढेरंगे.
हे रंगे. हा, तसं नाही, अन्न पण लक्षात राहिलं पाहिजे ना. हा.
नदीच्या काठी कृष्ण वाजवितो बासरी.
वहिनी, तुमचा कृष्ण आता नदीच्या कडेला आलाय. हा, त्यांनी ते पावा म्हणले, तुम्ही बासरी म्हणले, काय व्हरायटी आहे बघा. हा.
नदीच्या काठी कृष्ण वाजवितो बासरी, आप्पासाहेबांचं नाव घेते Home Minister दिवशी.
मेडिकल माहिती आहे का? उंदर मारायच्या वळ्या दोनच्या दोघं बी खाऊ. ते ये बघ मी बघ आहे का नाही, कुठलं कुठंच गेल्या त्या. हा, नदीच्या काठी काय म्हणले?
नदीच्या काठी कृष्ण वाजवितो बासरी, आप्पासाहेबांचं नाव घेते Home Minister च्या दिवशी.
बरोबर आहे, मला ऐकू बी येतंय. हे चुकीचंच काय तर मला ते शेवट वहिनी काय ते चुकतंय का हो?
नाही.
बया, तुमचा फोटो आहे का? तुम्हाला डायरेक्ट आमदारकी तिकीट द्यायला लावतो. आ चुकलंय त्यांचं म्हणा नाही. वहिनी चुकलंय ना?
हो.
वहिनी बोला. हा, तुम्ही बोला मोठ्या मनानं.
चुकलंय.
पण होते म्हणा की.
चुकलंय ना. नाव चुकलंय.
जवळ तो कृष्ण व्यवस्थित तुमचा बासरी वाजवत नाही तर तुम्हाला सुट्टीच नाही. हा.
लाल मणी तोडले.
ए, ते बाबा, ए, इथं कुठं? वहिनीने बक्षीस बदललं की तिकीट नाही म्हणल्यावर. असं नका करू, पहिल्या जागेवर परत या. हा, ते बासरी जवळ तुम्हाला तुमची चूक लक्षात पाहत होतं. मला काय काम आहे? नांदेडला कार्यक्रम आहे. उद्या 8 वाजता आहे तिकडे. हा हा का नदीच्या पलीकडे वाजवतो कृष्ण बासरी, टिंब टिंबांचं नाव घेते. बाबा सगळे बाया तुमच्या टायमाला बोलसा तरी का? हा म्हणा की वहिनी, तुम्हाला शपथ आहे यांची. आणि मग काय तर तुम्हीच जर का खालीच करायला लागले. एक तर ते वाऱ्याने उडायला लागले. हा तिकडं बघा ना. हा म्हणा की बरं, ते लाल तोडलं आणि जोडलं काय म्हणा. हा.
लाल मणी जोडले, काळे मणी जोडले, आप्पासाहेबांचं नाव घेते, सुखाच्या माहेरी सोडले.
झालं ना आता? वहिनी बरोबर आहे का अध्यक्ष? हे बी चुकलंय. असू दे बाया, तुम्ही करवली व्हा त्यांना भारी चाव बाया का नाही येईना गेलं ह्या सांगायला लागल्या त्या. हा.
श्वेता राहुल लोटे.
श्वेता राहुल लोटे. पुढं.
रुसलेल्या राधेला कृष्ण.
बघा, कृष्ण लगेच रुसला, तुम्ही बासरी नीट वाजवायला लावली नाही म्हणून. हा.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, राहुलरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद जी. माऊली बोला.
ललिता विक्रम आमले.
ललिता विक्रम आमले. पुढे.
शिवरायांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, विक्रमरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
वा.
मुक्ता संतोष भिसे. मुक्ता संतोष भिसे.
तुम्ही काय पोलीस भरतीला आले का? पुतळा बनवायचा का? हात सोडा. हाताची घडी कशाला घातली बरं? बोला.
आत गरमत गरमत गळत होती कपबशी, संतोषरावांचं नाव घेते Home Minister च्या दिवशी.
हा?
बरोबर.
चुकलं असेल तर व्हॉट्सअपला दुसऱ्यांदा पाठव, घरी गेल्यावर वाचतो.
रुपाली संतोष दळवी.
रुपाली संतोष दळवी.
लग्नाच्या दिवशी समोरून आला बँडवाला.
लग्नाच्या दिवशी समोर आला बँडवाला. हा, तुम्ही काय करत होते? बँडची वाट बघत होत्या त्या. बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है. अरे उचल की महबूब आया है. मासाय. हा, आता ते बँड मधलं गाणं सांगितलं लग्नातलं. हा, लग्नाच्या दिवशी समोरून आला बँडवाला.
समोरून आला बँडवाला. संतोष रावांचं नाव घेते, झुकेगा नाही साला.
झुकेगा नाही साला. माझा उखाणा घेतलाय शेवटी. तेरी झलक.
काय माहिती का, माझ्या मिस्टरांना तुम्ही खूप आवडतात. हा म्हणजे तुमचे एपिसोड आहेत ना, खूप बघतात माझे मिस्टर.
कोण?
त्यांनी सांगितलं होतं की आज म्हणजे असंच कळालं की तुम्ही इथं आलात, आम्ही इथले नाही आहेत, ओतूरचे आहोत.
तिकडून इकडे आला होता.
माझ्या नणंदबाई इथे दिलेले आहे, तेव्हा त्यांच्या
मग त्यांना घेऊन जात आहे माघारी.
माघारी कसं नेऊ?
यात्रेला
यात्रा इथली आहे. चल मग आता तुम्ही इथं कशाला आले?
तुमच्याकडे नसते का?
यात्रेलाच आले.
तुमची तर यात्रा नाही का?
नाही, आमच्याकडे नाही ना. जेव्हा असेल तेव्हा बोलवून तुम्हाला.
मग तुमची या बरं इकडं. हा, तेरी झलक शलक. ए अरे थांब की बाबा, वहिनी एक तर बोलणं गेल्या त्या. काय म्हणले?
काही नाही, मी काही बोलले
बर, जर तुम्हाला आज फ्रीज मिळाला तर काय करणार?
काही करणार तर नाही, घरीच घेऊन जाणार आहे ना.
बाकीचे काही काय उभारणार आहेत का इथं? ए 5 रुपये पेप्सी, 5 रुपये पेप्सी.
काय म्हणायचं
मग तसंच घरीच न्यायचं की. तर हा टीव्ही मिळाला तर
म्हणजे असं नाही, कुणालाही म्हणजे भेटलं तर आनंदच होईल. खेळामध्ये काहीतरी बक्षीस भेटलंय, आनंद होण्यासारखीच गोष्ट आहे. मुळात मी आनंद घेण्यासाठी नाही आलेले. जे तुम्ही
बाकीच्या काय टेम्पो आणला काय भाड्यानं?
महिलांचा खेळ घेतात, आनंद भेटतोय काहीतरी ह्या खेळामध्ये. त्या
तुम्ही कार्यक्रम बघता माझा?
ते तुम्हाला फॉलोही करते, तुम्ही सुद्धा मला फॉलो करता.
भैया कधी आणि तुमचं कुठला व्हिडिओ आहे?
होते म्हणजे होते नाही आहेत, करतात फॉलो. बास नको
काय म्हणले?
बोलले.
मी फक्त माझ्या घरी बायकोच ऐकलं तर बाहेर कुणीच माझं ऐकत नाही असं होतंय. या जाऊ द्या. थोडा वेळ ब्रेक के बाद आम्ही तुमच्यावर गप्पा मारूया. वहिनी लव्ह मॅरेज आहे का की तुमचं? लव्ह मॅरेज आहे?
हो.
कसं ओळखलं मी? तुझे देखा तो ये जाना.
एवढा माझा अभ्यास आहे बघा. समोरच्या बोलण्यावरून सांगतो की माणूस काय. कळलं का? बचत गटाचे अध्यक्ष असणार अशी साडी असते, अंगणवाडीची मॅडम असती, हा पदर हिता असतो, हा पदर हिता असतो आणि पुन्हा पर्स असते. असं प्रत्येकाची आपापली ओळख आहे. ज्यांचं लव्ह मॅरेज आहे त्यांच्या आयब्रोवरनं सांगतो लव्ह मॅरेज आहे का नाही.
श्रद्धा शुभम सोनवणे.
श्रद्धा शुभम सोनवणे. हा.
साईबाबांची कृपा, आई वडिलांचा आशीर्वाद, शुभमरावांचं नाव घेते, सोनवण्याची सून.
ए, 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 वहिनी हो, तुला आई फाट्यावर गाडी कल्याणला निघाली तुमची, ते यमकच जुळलं नाही.
साईबाबांची कृपा, आई वडिलांचा आशीर्वाद, शुभमरावांचं नाव घ्यायला आजपासून करते सुरुवात.
वय आणि लग्नाला किती वर्ष झाले?
2 महिने.
ताजं ताजंच आहे की नाही? हा ना, मी म्हणलं आजपासून कशी काय सुरुवात होणार? 1, 2, 3, 4.